नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अजित पवार गट महायुतीसोबत गेल्याने भाजपमधीलच अनेक इच्छुक शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपवर पवारांचा पक्ष फोडल्याचा आरोप होत असला तरी आता त्याची राजकीय परतफेड म्हणून की काय, पण पवारांनीच भाजपला गळती लावल्याचं बघायला मिळत आहे. अजितदादांमुळे 21 मतदारसंघातले भाजपचे इच्छुक नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. याआधीच घाटगे आणि पठारे पवार गटात डेरेदाखल झाले आहेत. त्यामुळे भाजपचा आणखी कोण कोण गळाला लागणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 21 ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार भाजपला हरवून निवडून आलेत. पण मध्यंतरी अजित पवारांनी अख्खा पक्षच भाजपसोबत नेल्याने महायुती बळकट झाली खरी, पण आता त्याच अजित पवारांचे आमदार भाजपातल्या अनेक इच्छुकांना विस्थापित करायला निघाले आहेत. कारण महायुतीच्या जागावाटपात समोरासमोर फाईट झालेल्या त्या 21 जागा देखील राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदारांना जाणार हे एक उघड गुपित आहे. कदाचित म्हणून कागलचे समरजित घाटगे वाजत गाजत पवार गटात सामील झाले आहेत. इकडे पुण्यातले वडगाव शेरीतही माजी आमदार बापू पठारेंनी अनंत चतुर्दशीला सिल्वर ओक गाठून भाजपला बाय बाय केला आहे. आता आपण अशाच काही संभाव्य इच्छुकांच्या यादीवर नजर टाकूयात, जे की एकतर पवारांच्या वाटेवर आहेत किंवा मग पडद्याआडून पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. इंदापूर हर्षवर्धन पाटील माजी मंत्री, कोपरगाव विवेक कोल्हे भाजप इच्छुक, वाई मदन भोसले माजी आमदार, नंदुरबार रावेंद्र गावित, सांगली संजय काका पाटील माजी खासदार, दौंड नामदेव ताकवाले. याशिवाय इतरही अनेक जण असे आहेत की जे तुर्तास आपलं नाव चर्चेत येऊ देऊ इच्छित नाहीत, पण प्रसंगी कुंपणावरून उडी मारण्याची त्यांची तयारी आहे. कदाचित म्हणूनच राष्ट्रवादीवाले देखील या संभाव्य इनकमिंगवर उघडपणे बोलायला तयार नाहीत. तसं पाहिलं तर अजित पवार गटातल्या काहींनी पवारांच्या दराऱ्यापोटी घरवापसी करणं आपण एक वेळ समजू शकतो, पण 2019ला मेगा भरती करणाऱ्या भाजपला पवारांनी पहिल्यांदाच गळती लावल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान युती आघाडी होणार म्हटलं की बंडखोरी, पक्षांतर ही होतातच, पण त्यातही थोरल्या पवारांचा पहिला प्रेफरन्स हा अजितदादा गटापेक्षा भाजपवाल्यांना अधिक दिसतोय. कारण एकतर त्यांना लोकसभेतली सहानुभूती विधानसभेतही कायम टिकवून ठेवायची आहे, पण त्यासोबतच पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांना दुखवायचंही नाहीये. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. नेमका आगामी काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.